नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटांमध्ये बनणारी अशी जवळा फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे एक लगडी गरम करत ठेवले आहे. त्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे. आता 4 ते 5 लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या त्यामध्ये टाकल्यात. अर्ध्या मिनिटासाठी आपण हे परतून घेऊया. नंतर त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला तो घालूया. तसेच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेत. कांदा टोमॅटो मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेला नाही आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये मी अर्धी चमची हळद, अर्धी चमची घरगुती मसाला, अर्धी चमची काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमची धणेपूड आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. कांदा टोमॅटो मसाल्यांसोबत तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटांसाठी. कोणाकोणाला जवळा फ्राय आवडतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता ह्यामध्ये मी 4 ते 5 पाण्यातनं धुवून घेतलेला सुका जवळा टाकणार आहे. साधारणतः 1 वाटी इतका जवळा मी इथे स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण हा जवळा देखील ह्यामध्ये 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेऊयात आणि झाकण ठेवून त्याला 2 ते 3 मिनिटाची एक वाफ काढून घेऊ. आता एक वाफ काढून झालं आहे. ह्यामध्ये मी पाव चमची इतका चिंचोका टाकणार आहे. चिंचोका म्हणजे चिंचेच्या झाडांची जी पानं असतात त्यांना सुकवून त्याची पावडर केली जाते. ह्याऐवजी तुम्ही इथे थोडंसं चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ किंवा कोकम देखील घालू शकता. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि साधारणतः अर्धा ते 1 मिनिटाची एक वाफ काढून घेऊ. आपली झटपट अशी जवळा फ्रायची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी कुक विथ निशा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.